आ, एक दुर्दैवी घटना आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका मध्ये झालेली आहे रुग्णाचे नाव होते श्री विलास भगवान मात्रे त्यांचं वय एकतीस वर्ष होत त्यांना कल्याण मधील आपल्या रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं सात जुलैला ते आले होते त्यांची टेस्ट जेव्हा घेतली होती तेव्हा ते एन एस वन पॉझिटिव्ह आले होते त्यानंतर त्यांची तब्येत चिंताजनक असल्यामुळे त्यांना आपण बाहेर कळवायला रेफर केलं होतं पण त्यांच्या नातेवाईकांना त्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटल जनक जनकल्याण हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि दहा तारखेला त्यांचा आज डेंग्यूमुळे मृत्यू झालेला आहे अशी सगळी ही घटना झालेली आहे ते जे राहतात ते बेतूरकरपाडा पंचमुखी हनुमान मंदिर जवळ त्यांचं राहणं आहे त्या एरियामध्ये जेव्हा आपल्याला जसं समजलं की ते डेंग्यू पॉझिटिव्ह आले आहेत त्या अनुषंगाने आपण आपली अपन अपन संपूर्ण जी टीम आहे आपल्या एम वर्कर वर्कर्स जे आहेत ते त्या एरियात पाठवले त्या एरियामध्ये आपण पूर्ण त्या एरियातला सर्वे केला सर्वे करून तिथे फॉगिंग स्प्रेइंग सगळं आपण या गोष्टी केलेल्या आहेत अ आपल्या माध्यमातन मी सगळ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील जनतेला आवाहन करू इच्छितो की Uh, हा पावसाळ्याचा काळ आहे हा एपिडेमिक्सचा काळ आहे यामध्ये काही गोष्टी आपल्याला सुद्धा करणं गरजेचं आहे uh, आपण बघतो की हे जो डेंगू असेल किंवा मलेरिया डेंगू बेसिकली एडिस या याच्यानी होतो या डासांनी होतो आणि मलेरिया जो आहे तो ऍनोपिलिस या डासांमुळे होत असतो बेसिकली हे एडिस एजिपती जो डास असतो तो स्वच्छ पाण्यात आपल्याला आढळतो त्यामुळे प्रत्येकाने सात दिवसात एकदा जिथे जिथे आपण पाणी स्टोअर करत असू तर ते स्टोरेजचं पाणी सात दिवसानंतर चेंज करायला पाहिजे आठवड्यातनं एक दिवस आपण हा ड्राय डे म्हणून पाळला पाहिजे जेणेकरून जिथे आपण हे पाणी स्टोअर केलेले आहे ते धुनी भांडी असलेले भांडी जे धुण्यात यावे ते स्वच्छ ठेवण्यात यावे या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे तसेच आपल्याकडे जिथे तुटलेले भांडे असू शकतात किंवा तुटलेले टायर असू शकतात जिथे पाणी गोळा होऊ शकतं त्या सगळ्या गोष्टी चेंज केलेल्या पाहिजे आमच्या पंचवीस मे पासनं कल्याण डोंबिली महानगरपालिकेतर्फे संपूर्ण महापालिका क्षेत्रात आपण सर्वे सुरू केलेला आहे आतापर्यंत अराऊंड दीड लाख घरांचा आम्ही सर्वे केलेला आहे त्याच्यामध्ये आम्हाला अठ्ठावीस हजार कंटेनर सापडले आम्ही अठ्ठा अठ्ठावीस हजार कंटेनरचा सर्वे केला त्यापैकी अराऊंड तीनशे सव्वा तीनशे कंटेनर पॉझिटिव्ह सापडले याचा अर्थ या तीनशे सव्वा तीनशे कंटेनरमध्ये आम्हाला डासांच्या अळे अळ्या सापडल्या तर ह्या सगळ्या आम्ही तिथे टायमिंग फोर्स आणि अपडेट औषध टाकलेलं आहे जिथे आपल्याला पाणी काढता येईल ते पाणी आम्ही सगळं काढलेलं आहे तर सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की सगळ्यांनी ही काळजी घ्यावी पाणी साठा होणार नाही याची दक्षता घ्यावी तसेच आमच्या आरोग्य विभागामार्फत आम्ही प्रत्येक डेव्हलपरला नोटीस काढलेली आहे तसेच सगळे कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे जे चेअरमन असतात त्यांचा एक आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे प्रत्येक पी एच सी ने हे आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपवर आम्ही सगळ्यांना नोटीस नोटीस दिलेल्या आहेत प्रत्येक डेव्हलपरला आम्ही नोटीस दिलेल्या आहे पण ॲट द एंड ही महापालिका प्लस सगळ्यांची मिळून ही जबाबदारी आहे सगळ्यांनी आपण या डेंग्यू सारख्या आजाराला आपण सामोरे जाऊन आपण चांगली लढाई करू हे म्हणतो धन्यवाद